Audio Jungle.
मी भोकर मतदारसंघामध्ये उभं लागण्याचा निर्णय केला. मी सोडून भोकर मतदारसंघ सोडून मी नांदेडमध्ये उभं राहू शकतो. त्या भोकर मतदारसंघामध्ये प्रत्येक जण ओळखीतात, प्रत्येकाचं काही ना काही कार्य केले असल्यामुळे मी भोकर मतदारसंघात निवड.
समोर मोठी शक्ती आहे, 2-3 निवडणूक त्यांनी जिंकलेली आहे, त्यांच्या विरोधात म्हणजे आपली रणनीती कशी आहे?
नाही, आपण समोर मोठी शक्ती म्हणजे आपण भाजपच्या विरोधामध्ये, इतर पक्षाच्या विरोधामध्ये आपण निवडणूक लढतो. समोर कोणती शक्ती असू नये त्याचा आपल्याला काही परिणाम होणार नाही. फक्त आपण भाजपच्या विरोधामध्ये माझ्या मुलीला मी उभं करतो.
भोकर मतदारसंघ मध्ये 3 तालुके येतात, सर्व जाती धर्माचे लोक या मतदारसंघामध्ये राहतात. या 3 तालुक्यामध्ये विकास झाला काय?
तर विकास आमच्यापेक्षा तुम्हाला माहिती आहे, तुम्ही प्रत्येक तिन्ही तालुक्यामध्ये फिरता, कुठे विकास झालाय काय नाही. काही ठिकाणी रस्ते झाले, पण विकास कशाला म्हणतात? आपल्या मतदारसंघामध्ये सर्वात महत्त्वाचा विषय म्हणजे भोकर तालुक्यामध्ये आतापर्यंत पाण्याची सुविधा झालेली नाही. जसं माननीय कैलासवासी शंकरराव चव्हाण साहेबांना मुदखेड आणि अर्धापूर तालुक्यामध्ये सिंचनाचं काम केलं, त्याच्यानंतर आतापर्यंत जेवढे आमदार खासदार झाले त्या कोणी एक आपल्या भोकर तालुक्यामध्ये सिंचनाचं काम करू शकले नाही. विकास कसा म्हणता येईल आपल्याला? जोपर्यंत शेतकऱ्याचा विकास होणार नाही, शेतकऱ्याची म्हणजे बागायती म्हणजे जमीन ओलिताखाली येणार नाही तोपर्यंत विकास म्हणता येणार नाही. दुसरी गोष्ट, आपल्या इथे विकास म्हणतो आपण आज जवळपास म्हणजे 15 वर्ष झाले MIDC विषय आहे. 15 वर्षापासून आपली MIDC चालू झाली नाही. आज MIDC चालू झाली तर जवळपास आपल्या मतदारसंघामध्ये 10 ते 15 हजार लोक तिथं नोकऱ्या लागत आहेत, पण तो सुद्धा नाही. म्हणजे कसा विकास आपण म्हणतो ह्या गोष्टी?
गेल्या 2 विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आशीर्वाद चव्हाण साहेब सांगत होते की भोकर हे टेकडीवर आहे या तालुका, या तालुक्यामध्ये तुम्ही निवडून दिल्यानंतर अपर पेनगंगेचं पाणी आणू, परंतु 10 वर्षाच्या कालावधी त्यांचा सत्ता काळ गेला, त्यांनी अपर पेनगंगेचं पाणी आणू शकले नाही. त्या संदर्भात आपलं काय म्हणणं?
तुम्ही ह्या 10 वर्षाचा काळ सोडून द्या, त्याच्यानंतर सुद्धा आपल्या जनतेनं मुख्यमंत्री पदापर्यंत त्या माणसाला खुर्चीवर बसवलं, त्या काळामध्ये सुद्धा झालं नाही. ह्या 10 वर्षात नाही म्हणजे करायची वरती माणसाचं झाल्याच्या नंतर कोणी कोटी म्हणजे हे करून प्रयत्न करून माणूस आणतो. काय वेळ लागेल समजा एखादी 5 वर्षामध्ये वयाचं कार्य सत्ता जरी नसेल तर 7-8 वर्ष लागते, तो सुरुवात तर करायला पाहिजे. आज सतत आपण जवळपास म्हणजे 60 वर्षापासून आपण 3 घराण्याला जे निवडून देतात, तिन्ही घराण्यांना कोणतं शेतकऱ्याचा प्रश्न कोणताच मानलेला नाही.
आणि हे मानणार बी नाही. यांना जनतेशी काही देणं घेणं नाही. त्यांची भावना एकच आहे, जनता काही जरी झाली तरी माझ्याशिवाय इथं कॅन्डिडेट दुसरा नाही आणि मलाच निवडून देतील, ही जी अपेक्षा आहे, ह्या भरमामध्ये जे स्थान आहे, हे कुठंतरी यावेळेस लोक पैकी भरम त्यांचा फोडणार आणि काँग्रेस.